गोंदवल्याच्या परिसरात. संकलन कैलासवासी वसंत विश्वनाथ पाठक, डोंबिवली.
श्रीराम. दत्तोपंत काशीकर यांना श्री महाराजांची सेवा करण्याची संधी व सहवासाचा लाभ खूप मिळाला. शेवटी शेवटी ते पेटीबरोबर सतत असायचे. एकदा ते म्हणाले, महाराज, संसारात कुठेही न्यून नाही ही आपली कृपाच आहे. श्री महाराज तत्काळ म्हणाले, उत्तम चालणं हे प्रपंचात विष आहे व ते जेवढं गोड पदार्थात मिसळावं तेवढं ते जास्त भिनतं, म्हणजे प्रपंच आपणास गोड वाटतो. तेव्हा भलत्या भ्रमात राहून आपली साधना योग्य चालली आहे असं समजू नका. श्रीराम. आई मुलाला दूर करायचं त्यावेळी त्याला काहीतरी खाऊमध्ये गुंगवते व मूल आजारी पडलं की त्याला आपल्या मांडीवर घेऊन निजवते. आपण सुखात असतो त्यावेळी परमेश्वर दूर असतो, दुःखात तो जवळ असतो. एकदा एका गृहस्थांची परिस्थिती उत्तम होती, त्यावेळी स्वप्नात त्याला चार पावलं दिसायची, दोन पुढे दोन मागे. तो म्हणायचा, पुढील दोन पावलं माझी आणि मागील दोन पावलं परमेश्वराची. पुढे परिस्थिती बिघडली, त्याला स्वप्नात दोनच पावलं दिसू लागली. तो म्हणाला, परमेश्वरा, तू पण लबाड आहेस, माझ्या चांगल्या परिस्थितीत माझ्याबरोबर होतास, आता कुठे पळालास? परमेश्वराने त्याला सांगितलं, तुला जी पावलं दिसतात ती माझीच आहेत आणि मी तुला खांद्यावर घेऊन चाललो आहे, नाहीतर या परिस्थितीत तू टिकलाच नसतास. श्रीराम. आनंद जोशी नावाचा तरणाबांड जोशीला स्मार्ट मुलगा आज गोंदवल्यात आला होता. जेमतेम बारावी शिकलेला, एकोणीसशे त्र्याऐंशी पासून गोंदवले येथे येऊन जी पडेल ती सेवा करीत होता. श्री बापूसाहेब यांना तो भेटला. मला मिलिटरीमध्ये जायचं आहे अशी त्याची इच्छा. बापूसाहेब सांगू लागले, अरे शिक्षण नाही, तुला कोण घेणार मिलिटरीत? पुढे एकदा तो पूज्य बाबांना भेटला. ओळख नाही पाळख नाही, तरी बाबांनी त्याला सांगितलं, अरे तुझा अन्नोदक मिलिटरीमध्ये आहे, तू तिकडे भरती हो. तो गेला. अनेक लोकातून त्याची निवड झाली व आता तो चांगला चमकत आहे. महाराज कोणाला कुठे नेऊन ठेवतील काही सांगता येत नाही. त्याच्याशी बोलताना तो सांगत होता की मिलिटरीत सुट्ट्या मिळणं कठीण, पण माझ्या सुट्ट्या अशा ॲडजस्ट होतात की त्या गुरुपौर्णिमा व उत्सव या दिवसात बरोबर मिळतात. तो घरी न जाता गोंदवल्यात येतो. वेळ मिळाला तर मुलुंडला आपल्या घरी जातो. श्रीराम.
डॉक्टर अमरजा जोशी नवीनच आयुर्वेदाची परीक्षा देऊन स्वतःच्या जागेत दवाखाना चालवतात. आयुर्वेदात त्रिदोष म्हणजे वात, पित्त, कफ यावरून दोष रोगाची परीक्षा होते. नाडी परीक्षेलाही फार महत्त्व आहे. यावर त्या सांगत होत्या, त्यांचे गुरुजी थोडे पुढे जाऊन संशोधन करून पंचमहाभूतांचा उपयोग निदानासाठी व औषध उपचारासाठी करतात. एखाद्याला अल्सर झालाय म्हणजे तो उष्णतेमुळे म्हणजे अग्नितत्वापासून झाला. अग्नीचेही अनेक प्रकार, शहाण्णव प्रकारचे वायू आपल्या शास्त्रात वर्णन केले आहेत. अग्नीचे प्रकार आपण ढोबळमानाने पाहिलं तर वायुतत्वाचे अग्नीत झालेले रूपांतर म्हणजे गॅसेसचं, जलतत्वाचं अग्नीत झालेलं रूपांतर म्हणजे रॉकेलचा स्टोव, पृथ्वीतत्वापासून निर्माण झालेला अग्नी म्हणजे कोळसा किंवा लाकूडफाटा. या तीनही प्रकारात अग्नीमध्ये फरक आहे, त्याच्या परिणामात फरक आहे. निदान करताना, अर्थात हे त्या थोडक्यात सांगत होत्या, अशा प्रकारे विचार करून औषध योजना करण्यात येते. दुसरं असं की त्रिदोषामध्ये तीन भाग होतात, तर पंचमहाभूतात पाच भाग होत असल्याने सूक्ष्मता वाढते. असा हा नवीन विषय आजच ऐकायला मिळाला. श्रीराम. श्री बाबांनी महाराजांना प्रश्न केला, महाराज आपण तात्यांच्या मुखाने बोलता त्याऐवजी आपण पुन्हा जन्म का घेतला नाही? श्री महाराज म्हणाले, मी जर जन्म घेतला असता तर भाऊसाहेब केतकर व श्री मनोहर यांचा मला अंतकाळ साधता आला नसता. मी त्यांच्यापेक्षा खूपच लहान असतो व त्यांना वाटलं असतं याला काय कळतं. तसंच तुम्हाला तयार करावं ही रामरायाची आज्ञा होती, तेही जमलं नसतं. श्रीराम. बाबा एकदा गोंदवल्यास आले होते. बरोबर मुंबईची अभ्यासू माणसं होती, त्यांच्याशी गप्पा चालू होत्या. अनुसंधान हा विषय चालू होता. त्याचवेळी बापूसाहेब मराठे तिथे येऊन बसले. बाबांनी बापूरावांना प्रश्न केला, महाराज संत आहेत याबद्दल आपले मनात कधी विकल्प आला होता का? त्यावर बापूराव गडबडले, पण स्वतःला सावरीत म्हणाले, एकदा असा विकल्प मनात आला होता, पण विचाराने मी तो उडवून लावला, नंतर कधीही आला नाही. पण याला कारण आपणच आहात. बाबांनी विचारलं, ते कसं? बापूसाहेब सांगू लागले, आपल्यासारखा तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक पूर्णपणे पटल्याशिवाय बापाला बाप म्हणायचा नाही, तो जर महाराजांना संत म्हणतो तर मी पुन्हा त्याच उठाबशा काढत कशाला बसू?
श्रीराम. काही वेळा कमी शिकलेली पण भोळा भाव असलेली माणसं श्री महाराजांना भेटावयास यायची. त्यावेळी श्री महाराज मुद्दाम बाबांना बोलवून घेत असत व सांगत, ही माणसं अध्यात्मात तुझ्या पुढे गेली आहेत. तेव्हा बाबांनी विचारलं, भोळा भाव म्हणजे काय? त्यावर महाराज म्हणाले, ज्याचा गेल्या जन्मी विकल्प पूर्णपणे गेला आहे तो जन्माला येतो तो भोळा भाव घेऊनच येतो. आपणास तो येणार नाही, कारण आपण शिकलेले आहात व आत्तापर्यंतचा काळ विकल्प घालवण्यातच गेला आहे. तेव्हा बाबांनी विचारलं, अशी उदाहरणं आहेत का? त्यावर श्री महाराज म्हणाले, एक कल्याण स्वामी व दुसरे माझे ब्रह्मानंद बुवा. श्रीराम. बऱ्याच वेळा मोठे मोठे तत्वज्ञ श्री महाराजांना भेटण्यास येत. त्यावेळी श्री महाराज बाबांना बोलावीत असत व सांगत, मी त्यांच्याशी बोलताना कुठे चुकलो तर सांगत जा हं. श्रीराम. श्री बापूसाहेब मराठे यांना मी प्रश्न विचारला की महाराजांनी देह ठेवल्यावर बारा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली तात्यासाहेब केतकरांच्या मुखाने महाराज बोलू लागले. त्यावेळी साधनेच्या दृष्टीने प्रगती तसेच महाराजांचे सान्निध्य ते देहात असताना लाभले होते अशी माणसं होती. त्यांनी महाराज तात्यासाहेबांच्या मुखाने बोलतात हे सहज मान्य केलं का, की टेस्ट घेतल्यावर मान्य केलं? टेस्ट घेतल्यावर तर बापूसाहेब सांगू लागले. पण महाराज फार चांगल्या रीतीने उत्तरं देत असत हो. मधल्या बारा वर्षांच्या काळात कोणाला काही अडचणी आल्या असतील त्यावेळी त्यांनी महाराजांना सांगितलं असायचं. महाराज पेटीवर बरोबर तोच रेफरन्स देऊन सांगायचे, काय त्यावेळी तुला सांभाळलं की नाही, की जे फक्त त्यालाच माहीत असायचं. श्रीराम. बळवंतराव घाणेकर. बळवंतराव घाणेकर ओव्हरसिअर होते. त्यांच्या खात्यात एक युरोपियन साहेब आला. तो लोकांना ख्रिश्चन करण्याचं कार्य करीत असे व प्रभू कार्य आहे असं तो समजत असे. ही घटना महाराज देहात असताना घडली. त्या साहेबांनी घाणेकर यांच्यावर दबाव आणायला सुरुवात केली, छळवादच मांडला. शेवटी कंटाळून ते महाराजांच्याकडे गोंदवल्यास आले व त्यांनी महाराजांचे कानावर हा प्रकार घातला. कंटाळून नोकरी सोडतो असं ते महाराजांना सांगू लागले. महाराज म्हणाले, नोकरी सोडून खाणार काय? असला भ्याडपणा रामरायाला आवडणार नाही. तेव्हा तुम्ही त्या साहेबाला सांगा, माझे गुरु म्हणतात तू धर्म बदललास तर अल्पायुषी होशील. बळवंतराव म्हणाले, तो फार खडूस आहे, तो तुम्हाला भेटायला येईल. महाराज म्हणाले, येऊ देत, आपण त्याची बुद्धी पालटू.
पुढे त्या साहेबाची बदली झाली व त्यांच्यावरचं संकट टळलं. हे फक्त त्यांना आणि श्री महाराजांना माहीत होतं. पुढे तात्यासाहेब पेटीवर बोलू लागले त्यावेळी त्यांना भेटायला बळवंतराव गेले. गेल्या गेल्या बळवंतरावांना प्रश्न केला, काय तुमच्या मागचे ते साहेबाचे लटांड गेले ना? बळवंतराव चाट पडले. श्रीराम. श्री बापूसाहेब मराठे यांनी महाराजांना प्रश्न विचारला, मला अग्निमांद्य जन्मापासून आहे, खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे खाणं खूपच कमी जातं, ते का? त्यावर महाराज म्हणाले, गेल्या जन्मी परिस्थिती चांगली असूनही आपणाकडून अन्नदान झाले नाही म्हणून अशी परिस्थिती आली. आता तरी सावध होऊन पुढच्या जन्मी ही परिस्थिती येऊ नये म्हणून काळजी घ्यावी. पण त्यावर फारसा विचार करू नये, ते तुमच्या नामाच्या आड येणार नाही. यावर माझ्या मनात असा विचार आला की प्रत्येक रोगाचा असा सूक्ष्मातून विचार झाला व निदान केलं तर ॲलोपॅथी, होमिओपॅथी यासारखी नवीन पॅथी जन्माला घेईल. बापूसाहेबांनी पुढे प्रश्न केला, गोंदवल्यात पानात वाढण्याचं प्रमाण जास्त आहे, आमचं खाण्याचं प्रमाण कमी आहे. पानातलं संपवण्याचा प्रयत्न केला तर पोटाला त्रास होतो आणि पानात टाकलं तर प्रसादाचा अवमान होतो. अशा वेळी काय करायचं? महाराजांनी तत्काळ सांगितलं, अरे गोठा कशाकरता बांधलाय, आपणास जाईल तेवढं खावं, वाढणाऱ्याचं मन दुखवू नये. उरलेलं गाईला आपल्या हाताने घालावं म्हणजे ते मला पावतं. श्रीराम. मुंबईचे रामदास तांबे. रामदास तांबे रेल्वेमध्ये नोकरीला होते. त्यांची दाढ दुखत असल्याने ते उपासनेस चार पाच दिवस गेले नाहीत. श्री महाराजांनी चौकशी केली तेव्हा त्यांना तांब्यांच्या दाढदुखीचं कारण समजलं. महाराजांनी त्यांना बोलावून घेतलं व सांगितलं, दुःख कसं सोसायचं ते मी तुम्हाला सांगतो. तुमची दाढ दुखते म्हणून संपूर्ण शरीराचे दाढे एवढे तुकडे कल्पावे. समजा ते दोन लाख झाले तर त्यातला एक भाग दुखतो, म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव भाग चांगले आहेत. ह्याचा विचार करावा म्हणजे दुखणाऱ्या एका भागाचा विसर पडतो. त्यांना विचारलं, कुठली दाढ दुखते दाखवा पाहू. त्यांनी दुखणारी दाढ दाखवली. महाराजांनी पाहिलं आणि दुखणं थांबलं. श्रीराम. अहमदाबाद येथे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनच्या कॉलनीत राहणारे प्रभाकर कुलकर्णी यांचा अकरा वर्षांचा मुलगा आशुतोष आपल्या बाबांना सांगत होता, उद्या एकतीस डिसेंबर आहे, कॉलनीत बरेच कार्यक्रम आहेत, आपणास बेंगलोर येथे गेलं नाही तर चालणार नाही का? सगळ्यांचे आईवडील येणार, तुम्ही मात्र नाही. ऑफिसच्या कामाला गेलंच पाहिजे, विमानाचं तिकीट काढलंय, वेटिंगवर पहिला नंबर आहे, नक्की मिळेल.
असं त्यांनी सांगितलं. मुलाची समजूत पटेना, तो रडू लागला. आईने प्रयत्न केला, रडणं चालूच राहिलं. शेवटी शेवटी आईने सांगितलं, तुला खरंच एवढं वाटतं ना, मग तसं तू महाराजांना सांग. रात्री महाराजांच्या फोटोसमोर जाऊन अगदी भाबडेपणाने महाराजांना त्यांनी सांगितलं. इकडे बाबा एअरपोर्टवर गेले. बोर्डिंग पास करणारा त्यांचा वर्गमित्रच होता. गप्पा सुरू झाल्या. बरेच दिवसांनी दोघं भेटले. तोपर्यंत त्यांनी बोर्डिंग पास तयार करून बाजूला ठेवला आणि चहा पिण्यास जाऊ लागले. चहा पिण्यास जाऊ असं पास करणारा मित्र म्हणाला. बोर्डिंग पास झाला, आता जाणं निश्चित झालं होतं. तेवढ्यात एक वरचा अधिकारी आला व हा बोर्डिंग पास कुणाचा आहे, त्यांना पाठवू नका, एक व्ही आय पी अर्जंट जायचे आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीत पाठवलं पाहिजे, म्हणून तो बोर्डिंग पास काढून घेतला. बाबांचं जाणं रद्द झालं. टॅक्सी करून बाबा घरी आले, कारण गाडी अगोदरच घरी पाठवली होती. आशुतोष आनंदात होता, कारण त्याला कळलं होतं की महाराजांनी माझं ऐकलं. नंतर बाबांना आशुतोषच्या आईनी मुलांनी केलेली प्रार्थना सांगितली. आश्चर्य व आनंद यात सगळे डुंबत होते. दुसऱ्या दिवशी सर्व कार्यक्रमात या कुटुंबाने भाग घेतला आणि जास्तीत जास्त बक्षिसं मिळवली. श्रीराम. अंजली उपाध्ये अहमदाबाद येथील मणिनगरच्या दक्षिण सोसायटीत राहणाऱ्या. तसं म्हणलं तर त्या सत्यसाईबाबांच्या उपासक होत्या, पण अनुगृहीत नव्हत्या. पुढे काही दिवसांनी त्यांना असं ऐकू येऊ लागलं की तू गोंदवल्यास जा. असा प्रकार वरचेवर होऊ लागला. प्रभाकर कुलकर्णी म्हणजे I S R O इस्रोमधले, पूर्वी दक्षिण सोसायटीत राहत होते, त्यामुळे दोघांचं बहीण भावाचं नातं. त्यांना माहीत होतं की भाऊ म्हणजे प्रभाकर कुलकर्णी गोंदवलेकर महाराजांचे अनुगृहीत आहेत. त्यांना फोन करून त्यांनी हा घडणारा प्रकार सांगितला. भाऊ म्हणाले, मग गोंदवल्यास जाऊन या. भाऊंची रजा लॅप्स होत होती म्हणून त्यांनी एल एफ सी घेऊन गोंदवल्यास जायचं ठरवलं. अहमदाबाद येथून तिकीटं काढली व भाऊ वर्टीकर यांना भेटण्यास आले. वर्टीकर अहमदाबाद येथे उपासना केंद्र चालवतात. बरेच वर्ष साधना चालू आहे. त्यांची चिठ्ठी घेऊन गोंदवल्यास यावं हा हेतू. पाहतात तो अंजलीताई पण तिथे आलेल्या. दोघांनी एकमेकांना विचारलं, तुम्ही इकडे कसे? दोघांचं उत्तर एकच होतं, खोलीसाठी चिठ्ठी घेण्यासाठी. म्हणजे अंजलीताई तुम्ही गोंदवल्यास जाता?
हो. पुन्हा दोघांचे एकमेकांना प्रश्न, कधी? दोघांची तारीख गाडी एकच होती. दोघांना एकमेकांचे कार्यक्रम माहीत नसताना इतकं जुळून आलं. वर्टीकरांनी अंजलीताईंना सांगितलं, तुम्ही गोंदवल्याला अनुग्रह घ्या. ठरल्याप्रमाणे भाऊ व अंजलीताई गोंदवल्यास आले. अण्णा गाडगिळांना भेटले. राहण्याची व्यवस्था झाली. अण्णांना अंजलीताईंनी विचारलं, अनुग्रह केव्हा घेता येईल? अण्णा म्हणाले, तुम्हाला पाहिजे तेव्हा. अंजलीताई पटकन म्हणून गेल्या, उद्या सकाळी नऊ वाजता. अण्णांनी गुरुजींना बोलावलं आणि यांना उद्या सकाळी नऊ वाजता अनुग्रह द्या असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता अंजलीताई अनुग्रह घेण्यासाठी आल्या. त्यांच्या लक्षात आलं, आपण घेतलेली माळ घरीच राहिली. भाऊ म्हणाले, तुम्ही इथेच थांबा, मी रूमवरून माळ घेऊन येतो. ताईंनी खूण सांगितली की सत्यसाईबाबांच्या फोटोसमोर माळ आहे. भाऊ रूमवर गेले, फोटो पुढची माळ घेतली तर त्यांना स्पष्टपणे ऐकू आलं, माझी याला पूर्ण संमती आहे. भाऊंनी माळ ताईंना दिली व साईबाबांचा संकेत सांगितला. अनुग्रह घेताना पादुकांवर वाहण्यासाठी अश्रूंशिवाय दुसरं काहीच नव्हतं. श्रीराम. रोहिणी कुलकर्णी अहमदाबाद इथे राहणाऱ्या. रविवारची आरती आज त्यांच्याकडे होती. सकाळी उठून काकड आरतीपूर्वी मानसपूजेला बसल्या. मानसपूजेत महाराजांना सांगितलं, आज आरती आमच्याकडे आहे, आपण आमच्याकडे जरूर या, पण ते आम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही आलात हे कोणीतरी सांगितलं पाहिजे. मानसपूजा संपली, काकडा चालू झाला. पुढील कार्यक्रम असेच गतीने चालत होते. दुपारी अंजली उपाध्ये भजन सेवेसाठी त्यांच्याकडे आल्या. रोहिणीच्या हातात तीर्थ देत म्हणाल्या, हे गोंदवल्याचं तीर्थ आहे, बघ आज महाराज तीर्थाच्या रूपात तुझ्याकडे आले आहेत. रोहिणीची मानसपूजेतील इच्छा महाराजांनी पूर्ण केली होती. श्रीराम. डॉक्टर सौ करंबेळकर या कराडच्या नेत्रतज्ञ गोंदवल्यात सेवेला येतात. डोळ्यांवर उपचार म्हणजे ऑपरेशन करून परत जातात. आज थोड्या निवांत दिसल्या. पावती एक हजार एकशे अकराची फाडून आपलं नावसुद्धा लिहिलं नाही. दरवेळेला शनिवारी येतात, त्यांची अशीच पावती असते. वय फार तर तीस बत्तीस असावं. बोलण्या वागण्यात खूपच स्मार्ट आहेत. मी सहज त्यांना विचारलं, अंधश्रद्धेवर श्रद्धेवर खूपच झोड उठवली जाते. आपण मेडिकल लाईनच्या म्हणजे प्रगत विज्ञानवादी, आपण महाराजांवर श्रद्धा कशी ठेवता? त्यांनी चटकन सांगितलं, आम्हाला आत्तापर्यंत चांगलेच अनुभव आलेले आहेत. म्हणून त्या पुढे सांगू लागल्या, माझ्या आजोबांचं लग्न महाराजांनी लावलं आहे, म्हणजे याच्या मागे एक निश्चितच परंपरा आहे. एवं परंपरा प्राप्त म्हणतात ते. पूज्य पांडुरंग शास्त्री म्हणतात, विचाराला परंपरा नसेल तर विचार उत्तम असूनही तो टिकेलच असं नाही. दुसरं म्हणजे कुटुंबाची, घराची, समाजाची जी परंपरा असते त्यामध्ये पुढील व्यक्तीला मार्ग चाचपडत बसण्याची आवश्यकता नसते, कारण मार्ग निश्चित असतो, ठिकाण निश्चित असतं. फक्त आपणास चालण्याचेच काय ते श्रम. मग ही अंधश्रद्धा का? नाही, कारण पूर्वीच्या पिढीतल्या लोकांना मार्ग तयार करताना कष्ट झालेलेच असतात. ठिकठिकाणी पाट्या लावलेल्या असतात. धोक्याचं वळण, गतिरोधक, गतिमर्यादा इत्यादीमुळे जीवनातील अपघात टळू शकतात. त्यांनी हे कष्ट घेतलेले असल्याने आपणास पुन्हा तेच करायची आवश्यकता नसते. त्या सांगत होत्या, आमच्या हॉस्पिटलमध्ये एकाच प्रकारची एकाच दिवशी तीन चार ऑपरेशन होतात. साधनं तीच असतात, करणारे तेच असतात, परंतु त्यामधील एखाद्याला इन्फेक्शन होतं, कारण आम्ही सांगितलेली पथ्य तो पाळत नाही. याचाच अर्थ आमच्या सांगण्यावर त्याची श्रद्धा नसते. आमच्या सांगण्यामागे त्याचं भलं व्हावं हाच हेतू असतो. पण श्रद्धा नसल्याने त्याने पथ्य पाळली नाही, त्यामुळे त्याला दुःख भोगावं लागलं. आपले सद्गुरू आपणास सांगतात त्यामागे आपलं जन्मोजन्मीचं हित व्हावं ही त्यांची इच्छा असते. आपण त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून वागलो नाही तर विषयांचं इन्फेक्शन होऊन आपणासही दुःखच भोगावं लागेल. मी सहज पुढे होऊन विचारलं, श्रद्धा आहे, पथ्य पाळलं तरी इन्फेक्शन झालं अशी उदाहरणं दिसतात. त्यावर त्या म्हणाल्या, शरीरातच अशी रचना असते की पथ्याचं कुपथ्य व्हावं, त्याला ॲलर्जी म्हणतात. योग्य गोळ्या सातत्याने घेतल्याने हा दोष जाऊ शकतो. तसंच सद्गुरूंचे सांगण्याप्रमाणे वागूनसुद्धा जेव्हा पथ्याचं कुपथ्य होतं त्यावेळी शरीरांतर्गत षडरिपूंमुळे ॲलर्जी होते. गुरुवर पूर्ण श्रद्धा व नामस्मरणाचं सातत्य यांनी ही ॲलर्जी नक्कीच जाईल. अभ्यासेन तु कौंतेय. श्रीराम. पूज्य बाबा बेलसरे यांना श्री महाराजांनी स्पष्ट कल्पना दिली होती की तुझा मोठा मुलगा ची विठ्ठल हा वयाचे आठवे वर्षी जाईल. त्याप्रमाणे तो आठव्या वर्षी गेला. बाबा शोकाकुल झाले. शोक आवरेना. तेव्हा श्री महाराज म्हणाले, जातस्य ही ध्रुव मृत्यू, म्हणजेच जे जे भासे ते ते नासे, यावर तू प्रवचन करतोस, मग आता शोक का करतोस? बाबा म्हणाले, ते बरोबर आहे, पण शोक आतूनच होतोय आणि मला आवरता येत नाही. श्री महाराज म्हणाले, समजा तुझा मुलगा अमेरिकेला गेला असता तर तुला एवढा शोक झाला असता का? बाबा म्हणाले, नाही, कारण मी त्याला बघू शकलो असतो. आज मला त्याला बघता येत नाही.
तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, आज तो जिथे आहे तिथे तुला पाहायला मिळाला तर शोक जाईल का? पाहायला मिळाला तर शोक जाईल का? बाबा हो म्हणतात. श्री महाराज म्हणाले, डोळे मीट. बाबांनी डोळे मिटले तर समोर मुलगा होता. तो सांगत होता, तुम्ही शोक करू नका, मी माझ्या मार्गाने पुढे जात आहे. तुम्ही शोक केलात तर माझ्या मार्गात अडथळा उत्पन्न होतो. बाबांनी श्री महाराजांना सांगितलं, आता माझा शोक गेला. तो एक भोगभ्रष्ट जीव होता. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.